दिवसात मी देते, ठीक आहे. इथे
तारीख टाकून द्या तसं मॅडम, खाली बी लिहिलं तरी चालेल.
नाही, इथं 8च दिवस आहेत. या तारखेपासून 8 दिवस.
हो, तिथं ते रिकाम्या पेसमध्ये लिहिलं तरी चालेल.
याबाबतचा अहवाल 8 दिवसात आपणास सादर करण्यात येईल, ठीक आहे.
हॅलो, बोला की.
ठीक आहे, मी त्यांना सांगते थोडं तात्काळ.
त्याच्यात भुशी निघलं मागलेच आहे ना त्याच्यामध्ये.
ठीक आहे, 8 दिवस थांब म्हणते.
चौकशी होऊस तर काम थांबवा
हो ना.
चौकशी मी सांगते त्या कॉन्ट्रॅक्टरला, तोपर्यंत थांबू दे.
तुम्ही.
आणि तुमचा आपला
जर त्यांनी काम नाही थांबलं तुम्ही टाकीवर उपोषण कराल बघा कोणी. मी टाकीवर वर बसल जाऊ.
हॅलो.
ऐका मग, चौकशी आम्ही करून घेऊ ना, पण जर ऐका ना, 8 दिवस आहे, मी उद्या परवाच येतो, कशाला
हो. हा.
तुम्ही कधी
त्यांना
मॅडम, हे गुत्तेदार कोण आहेत?
या, कधी या.
मॅडम, मॅडम, हे गुत्तेदार कोण आहेत त्याच्यामध्ये?
हा.
एजन्सी कोणती आहे नेमकी त्या कामाची?
याची एजन्सी कोणती?
बरं बरं, सांगू सांगू
कृष्णाई कन्स्ट्रक्शन चटप आहे ना? चटप, हां,
चटप आहे का?
हो हो, सांगू.
काय नाव त्यांचं? चटप वगैरे
हो हो.
कुठले आहेत ते? काय त्यांचं नाव, गाव, पत्ता काय?
जाणेगाव आहे बघा इथं.
हं?
जाणेगाव आहे, जाणेगाव तालुका.
चटप आहे ना, कृष्णाई कन्स्ट्रक्शन.
थांबा ना तुम्ही.
कृष्ण.
त्याच्यामुळं
पाईपलाईन आज 1 मीटर खोली त्या एस्टिमेटमध्ये 1 मीटर आहे का खोली त्या पाईपलाईनची बघा. पाईप त्या क्वालिटीचा वापरलाय का ते बघा.
संबंधित उपोषणकर्त्याला तुम्ही एस्टिमेटची एक प्रत मागत 19 तारखेपासून घे, तर तुम्ही अद्याप ती का देऊ शकत नाहीत?
तुम्हाला एक प्रतही मिळून
तुमच्या कार्यालयाकडून सांगण्यात येते की तुम्ही बीडला वरिष्ठ कार्यालयात जा, अर्ज करा.
जाईल आणि चौकशीमध्ये तुम्हाला जे तुमचे इश्यू आहेत, जे पॉईंट्स आहेत ते सगळे क्लिअर केले जातात. इश्यू आहे खोलीचा किंवा पाईपलाईन किंवा तुम्ही गजाचा काहीतरी काढला ना ते, हां, ते सगळं मला पूर्ण रेकॉर्डनुसार ॲक्च्युअल एक्झिक्युशनच्या तिथे कामाच्या पाहणी दरम्यान सगळं तुम्हाला तुमच्या सगळ्या शंका क्लिअर.
हो,
अंदाजपत्रकाची प्रत किती दिवसात देणार?
किती टाकीची क्षमता आहे?
70,000 लिटर तिथं 12 mmचे भीम आणि
70,000 लिटर आणि
आपल्या इथं आहे का अंदाजपत्रकाची सोनी जवळची प्रत आहे?
कॉलम पूर्ण त्या ह्याच्यामध्ये केलेलं आहे काम ते.
ऐका ना, इथे जर रेकॉर्ड असेल आमच्या इथे तर आम्हाला लगेच देऊन टाकू तुम्हाला,
70,000 लिटरची पाण्याची टाकी आहे.
हो ना, आम्ही त्यांना सध्या किती दिवस तुम्हालाच द्यावं लागेल, तुम्हाला तुम्हीच द्यायची काढून.
पण ते झेरॉक्स काढावं लागेल तुम्हाला. बरं, 1-2 दिवस तरी मग आम्ही 2 दिवसात अवेलेबल करण्यासाठी तेवढे 2 दिवसात आम्ही देऊन देऊ.
नक्की 2 दिवसात देणार ना?
हां, 2 दिवस.
सरपंच जबाबदारी घेणार का तुम्ही?
मॅडमची माझी मगा चर्चा झाली. मॅडम पूर्ण सहकार्य तुम्हाला करणार आहे. तुम्ही आमचं म्हणणं असं आहे की मी आता एक
सहकार्य केलं असतं उपोषणाला बसायची वेळच आणली नसती ना मॅडमनी.
मॅडमनी सहकार्य मला मॅडम आणखी 11 वाजेपर्यंत फोन करून माहिती देणार होते 19 तारखे 20 तारखेपासून.
करतील. त्यांनी 8 दिवसाचा टाइम दिलाय. त्या 8 दिवसात जर नाही केलं तर मी तुमच्याबरोबर ह्या साईडला असेल. आता मॅडम बरोबर जे आलोय.
कारण हे माझा एकटाचा विषय नाही, सगळ्या गावाचा विषय आहे, पाणी पिण्याचा विषय बापू.
नाही, बरोबर.
कारण गाव पाणी पिणार आहे त्याच्यामध्ये. आणि ही पाण्याची योजना चालू झाली तर धनेगावची पाईपलाईन बंद राहणार आहे.
नाही काय
डबल दोन चालू राहणार का गावात?
नाही, एकच एकच चालू.
एकच कुठली तरी चालू राहील ना. मग ही पाईपलाईन अशीच झालेली आता दिसतंय मला की पाणी गावात पड्या पड्या मागं पाईपलाईन बंद होणार आहे पूर्ण. पुन्हा लोकांनी पाण्यासाठी जायचंय कुठं? मग 30 वर्ष गावाला पुन्हा का त्याच्यावर पैसा पडणार नाही पाण्यासाठी.
नाही, खरं आहे ना,
मग 30 वर्षात मी असेल, मॅडम बदलून जाते ना, दुसरीकडे काय असतील किंवा मी असेल नसेल पुन्हा.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याला परवा चौकशीला येऊ म्हणतात, त्याच्यामध्ये जे काय त्यांना कमी जास्त दिसेल त्याच्यावर कारवाई करतील ना ते.
या आठवड्यात येऊ आम्ही,
हो
चौकशीला थांबू ना आपण
अहवाल देऊ जर काही कमी.
हो हो.
नाही चौकशी झाली आणि माझ्या मना म्हणजे इच्छाप्रमाणे जर अहवाल नाही आला तर काय मग तेच करायचंय का?
नाही, पुन्हा बसा ना तुम्ही उपोषणाला. काय पुन्हा नंतर बसता येणार नाही का तुम्हाला? आपण आज करणार आहे, करू ना
मग हे उपोषणाला बसवायची गरजच पडली नसती ना, यांनी अगोदरच चौकशी करायला पाहिजे होती ना.
करतील ना आता. आता समिती नेमली म्हणायला लोक
किती वेळेस तोंडी सुद्धा सांगितलंय ना.
ऐका ना, लेटर देईल.
करतील ना.
हो शेरेकर साहेब कुठे गेले? किती वेळेस आम्ही तिथं येऊ, ऑफिसला येऊन गेलो, 2-2 घंटे येऊन बसून गेलात ना आम्ही.
सगळं अहो मॅडम, तुम्हाला सुद्धा आम्ही प्रत्यक्षात भेटलो, त्यांना भेटलो, तुमच्या
आता सरपंचाने
पण ते आमच्या घरचं काम आहे का एकट्या वैयक्तिक?
आता साईट इन्चार्जला भेटलो.
गावाचं काम आहे ना ते पूर्ण.
मॅडमचं सोडून द्या, सरपंच म्हणलेत ना तुम्हाला आता.
मी सरपंचाच्या दारात पण बसणार आहे उपोषणाला, ग्रामपंचायत पुढे सुद्धा नाही, सरपंचाच्या
सरपंच म्हणतात ऐका ना,
हा बिलकुल बिलकुल, सगळे मिळून बसायचं, त्याला काय अडचण नाही, काय अडचण नाही.
दारात. त्यांनी जबाबदारी घेतली ना, मी त्यांच्या दारात बसल.
थांबा वाटतं.
मॅडम
काय हरकत नाही, आजचं उपोषण थांबवा.
आजचं सगळ्याच्या म्हणण्यानुसार थांबा आणि सरपंचाच्या दारात उपोषणाला बसायला आम्ही बी तुमचे सहकार्य म्हणून त्यांच्या दारात येऊ बसायला.
आज ते मॅडमने तुम्हाला पत्र दिलंय, त्यानुसार मॅडम 2-4 दिवसात कारवाई करतील काय त्यांना ज्या करायची आहे ते. हा, आणि त्या समाधानकारक
हो
कारण खरं काम तर नाही नाही, ही काम तर त्यांनीच करायला पाहिजे, सरपंचाचंच काम आहे ही, त्यांनी गावातलं काम नीट करून घ्यायचं.
कारवाई नाही झाली तर पुन्हा नंतर बसा ना तुम्ही. आणि सरपंच सुद्धा दिवसभर थांबूनच येत नाही आज.
हां थांबलेले तिथंच.
हो.
आहे का 8 दिवसाचं ते म्हणते तसं त्यांना देता का वेळ? आता इतके दिवसाचं दिलं तर
10 दिवस देतो, 8 दिवसाचे 10 दिवस देतो. मी 12 तारखेला तुम्हाला विचारेल, तुम्ही घेणार का? आम्ही
ऐका, आमच्या ऑफिशियल प्रोसिजरनुसार आम्ही करतो 8 दिवसात. तुम्हाला अहवाल 8 दिवसाच्या आत देतो, सोमवारपर्यंत देऊन.
नाही, वेळ निभावून न्यायची म्हणून करत असाल,
नाही नाही नाही, अशा गोष्टी
नाही नाही नाही.
वेळ निभावून न्यायची म्हणून जर
एस्टिमेट किती दिवसात
अहो
करत असाल,
देणार
कार्यकारी अभियंत्याची ऑर्डर आहे ना,
मॅडम?
होय, वेळ निभावून न्यायची म्हणत असाल तर
मी त्याच्यात बगल देऊ शकत नाही ना. नाही नाही नाही, अशा गोष्टी
एस्टिमेट किती दिवसात देणार मॅडम? एक एस्टिमेटची
एस्टिमेट आम्हाला 2-3 दिवस द्या. इथे रेकॉर्ड असेल तर,
शेरेकर साहेब तर किती दिवसापासून म्हणतात आम्ही बीडवरून मागूच लागलो.
इथे जर रेकॉर्ड असेल तर मी 2 दिवसात देईल, नाही तर मग मला बीडमध्ये थोडंसं फॉलोअप घ्यावं लागेल.
ते करतो काय, ते कर्मचारी साधा त्यांचं तर काय
तुम्ही मला 20 तारखेला म्हणलं तुम्हाला 11 वाजता मी माहिती अवगत करून दे की तुमच्या 20 तारखेपासून आजपर्यंत तुम्ही मॅडम एक आमच्यासारख्या पत्रकारांना तुम्ही माहिती देऊ शकत नाही तर सर्वसाधारण नागरिकांना काय तुम्ही न्याय देत असाल?
नाही,
असा एक माझा भाबडा प्रश्न आहे मॅडम तुम्हाला.
ऐका
खरी गोष्ट.
ऐका, अंदाजपत्र
एक तर तुम्हाला पत्रकाराचे फोन उचलण्याची महत्वाची गोष्ट ॲलर्जी आहे, इन कॅमेरा मी बोलतोय असं.
नाही नाही, असं नाही.
हा, तुम्हाला वारंवार आम्ही काही कामानिमित्त तुमची चौकट घेण्याकरता फोन लावित असाल तर तुम्ही आमचे फोन घेऊ शकत नाहीत.
आम्हाला ऐका ना, माझ्याकडे 3 तालुक्याचा चार्ज आहे, मला
अहो तुमच्याकडे 10 तालुक्याचा आहे, तुम्ही प्रशासनाला पत्र द्या तुमच्याच्याने काम होत नाही म्हणून, पण असे हे लोकांची अवहेलना करू नका. तुम्ही एक साधं उपोषणकर्त्याला प्रवृत्त करण्यासाठी तुम्ही 4 दिवस वळीचं पत्र देऊ शकत नाहीत. आरोग्य विभागाला तुम्ही आज त्यांची छाती ही करते दुखते, जर त्या माणसाचं बरं वाट काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
ऊन कसलं पडलेलं म्हणून तुम्ही सांगायचं तरी थांबा थोडं 8 दिवस.
हा का सरपंच, चुकीची गोष्ट आहे.
काल सांगितलं असं तरी थांबले असते ना.
तुम्ही महिला म्हणून आम्ही बोलत नाही, तुम्ही त्या चेअरवर बसलात म्हणून तुम्हाला आम्ही बोलतो.
बरं, तुम्ही आता उपोषणापासून परावृत्त आहात. तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू आणि काय जर शंका आली तिथे तिथे क्लिअर करून देऊ आम्ही सगळ्या आपल्या पाहणी दरम्यानच. सर, तिथे आपले डेप्युटी साहेब पण येणार आहेत, भुजबळ साहेब.
जे की बांधकाम विभागाच्या रस्त्यामध्ये पाईपलाईन गेली, ह्याची चौकशी तुम्ही कशी करणार?
नाही, ते ते आपण वेगळा अर्ज देणार आहे, त्याचा वेगळा अर्ज उद्या देणार आहे मी अजून.
हा,
तिथं आल्यावर, चौकशीला आल्यावर सांगा ना, तो बी विषय दाखवून द्या ना पूर्ण.
त्या नाही ना, सांग ना, लिगली अर्ज देणार आहे आपण त्याचा,
नाही नाही, ह्याच्यातच
पण दाखवून
ती
ह्याच्यातच सांगितलं.
नाही, पाईपलाईन करायचा सर्वे असेल ना पहिला
तक्रार करणारच आहे आपण.
हा, मग उद्या ती सिमेंट रस्ता तिथं मंजूर झालेला आहे, ती जर पाईपलाईन तुटली तर
केलेला एस्टिमेट प्रमाणे सर्वे असेल ना त्याचा.
होणारच आहे ना, सादोळा ते सोनीजाळी सिमेंट रस्ता होणारच आहे ना, त्या रस्त्यातच पाईपलाईन घातलेली ना त्यांनी.
हो ना.
त्याबाबत आपण काय करणार त्याच्यात ती चौकशीत मुद्दा तुम्ही थोडं लक्षात घ्या.
ठीक आहे ना, तो त्याचा अहवाल पण आम्ही देऊ. जर त्यानंतर जर तिथे आपण अगदी बघूच साईट
5 मिनिटात
आणि चौकशी
व्हिजिट काय आहे ते.
उपोषण सोडायला.
करते वेळी त्या उपोषणकर्त्याला विश्वासात घेऊन चौकशी करा, म्हणजे ती मार्गी लागेल का? काका, बरोबर आहे का नाही?
त्यांच्या इच्छेप्रमाणे 8 दिवस थांबवायला सांगा.
ऐका ना, ते हजरच राहणार आहे ना, त्यांच्यासमोर प्रत्येक शंकेचं त्यांच्याशिवाय थोडी चौकशी होणार आहे.
त्यांना तुम्ही आधी एक दिवसांनी त्यांना हे करा, माहिती द्या की ह्या ह्या रोजी ही चौकशी समिती तुमच्या गावात यायला लागली आणि ह्या वेळेत तुम्ही तिथं हजर राहा.
आधी कळवू आम्ही तेव्हा तुम्हाला सांग.
हा,
तुम्ही आता थोडंसं परावृत्त व्हा, तुमची तब्येतही ठीक नाहीये आणि अशा वेळेस
द्या पत्र.
गरम लागायला लागले,
तुम्ही
घ्या
माणूस पोळायला लागला.
उपोषणाचे शस्त्र उगारणार.
पत्र घ्या, दवाखान्यात जा, उपचार करा थोडंसं.
उपचार करा, घ्या पत्र.
हा,
या शेरेकर साहेब, पाजा पाणी या,
घ्या पाणी घ्या आणि दवाखान्यात चेक करून घ्या.
हे पत्र पत्र
हा, घ्या पत्र, पत्र घ्या.
पाजा पाजा या.
या तुम्ही या.
या शेरेकर साहेब, या पुढे.
पाणी पाणी त्यांना द्या.
आहे आमची इच्छा आहे. या मॅडम, लेडीज असत म्हणून.
मॅडमला नको, लेडीज. लेडीज आहेत त्या, तुम्ही घ्या.
हा हा, पत्र घ्या आधी.
नाही, त्यांना तेच म्हणलं, एवढ्या वेळेस ऐका मॅडम.
शेरेकर.
लावा ना हात, सगळेच लावा हात.
पण सरपंचाचा शब्द घेऊ द्या ना, त्यांनी मला हे करावं लागेल ना पुन्हा.
घ्या घ्या, आहेत सरपंच सोबत आहेत. सरपंच तुमच्या सोबत उपोषणाला बसतो म्हणलेत पुन्हा जर काय नाही झालं तर.
सरपंच बघा, उपोषण सोडायला लागला तुम्ही काय
घ्या.
मला पुन्हा धरा तुम्ही, काय अडचण नाही.
हो हो हो,
कसं धरायचं तुम्हाला?
कसा बी धरा.
घ्या पाणी घ्या.
थांबा थांबा, आधी पत्र होऊ दे. कार्यालयाकडे उपोषण करत्याला ज्यूस सुद्धा नाही रे बाबा पाजायला.
ए जाऊ दे,
उपोषण सोडताय.
हा, घ्या पाणी द्या.